नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत IBPSच्या अपडेट संदर्भात. तर पहा, IBPSची ऑफिशियल अपडेट कोणतीच आलेली नाही आहे. फक्त काय झालं, IBPSने महाराष्ट्रात दुसरी एक परीक्षा कंडक्ट केली आणि त्याची सरळ लिस्ट जी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ती जाहीर केली. म्हणजेच त्या ठिकाणी रिस्पॉन्स शीट नाही देण्यात आली, त्यानंतर ऑब्जेक्शन नाही देण्यात आले, सरळ जी आहे ती यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्यावरून आपण एक अंदाज घेऊ शकतो की जिल्हा परिषदची भरतीसुद्धा आपण IBPSकडे दिलेली आहे. म्हणजे जिल्हा परिषद भरतीची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे IBPS ही कंपनी राबवणार आहे. तर त्यावरून त्या भरती परीक्षेच्या अंदाजावरून आपण एक अंदाज काढू शकतो की जिल्हा परिषद भरतीमध्ये सुद्धा असा प्रकार घडू शकतो. तर पहा काय आहे सविस्तर. तर पहा मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट आहे Directorate of Economics and Statistic, म्हणजेच आपलं अर्थ व सांख्यिकी नियोजन विभाग. तर त्यामध्ये पहा, इथं या ठिकाणी आपल्याला अपडेट दिसते की सहाय्यक संशोधक अधिकारी गट ब अराजपत्रित पदाकरिता कागदपत्र पडताळणीकरिता पात्र उमेदवारांची यादी. म्हणजेच सरळ जे जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र ठरलेले आहेत त्यांची यादी जाहीर करण्यात आली. यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल की आपण अगोदरच डाउनलोड केलेली होती सूचना. यामध्ये पहा, सरळ ही यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यादीमध्ये स्पष्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता list of candidate qualified for document verification, म्हणजेच या ठिकाणी ॲन्सर की जी आहे ती उपलब्ध झालेली नाही, डायरेक्ट निकाल लागला असं आपण म्हणू शकतो. तर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा बऱ्याच उमेदवारांनी 2-2 महिने झालेले पेपर देऊन पण ते बघताय वाट रिझल्टची, तर रिझल्ट केव्हा लागेल, रिझल्ट केव्हा लागेल. आपल्या सर्वांना माहीतच आहे की जिल्हा परिषदचे काही पदं म्हणजेच आरोग्यसेवक झालं, त्यानंतर आरोग्यसेविका झालं, त्यानंतर ग्रामसेवक झालं, असे काही पोस्ट जे आहेत त्यांचा पेपर अद्याप बाकी आहे आणि काही पोस्टचा पेपर हा झालेला आहे. जिल्हा परिषदमध्ये विविध पोस्ट होत्या, म्हणजे इतर विभागापेक्षा सर्वात जास्त पोस्ट ह्या जिल्हा परिषदच्या अंतर्गतच घेण्यात आलेल्या होत्या आणि त्यांचा पेपरसुद्धा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाला. तर त्यांचा पेपर तर पार पडला, पण आता ते वाट बघताय रिझल्टची की रिझल्ट केव्हा लागेल किंवा रिस्पॉन्स शीट तरी मिळावी, त्यांना त्यांचा पेपर तरी कळावा. पण पहा मित्र, या ठिकाणी अर्धवट जे पेपर झालेले आहेत त्यांचा रिझल्ट जो आहे तो कदाचित लागणं शक्य नाही. हां, एक होऊ शकते, जसं तलाठी विभागाने जाहीर केला, स्कोर लिस्ट जशी जाहीर केली किंवा वनरक्षकची जी स्कोर लिस्ट आलेली आहे, म्हणजे वन विभागाने जी स्कोर लिस्ट जाहीर केली त्याप्रमाणे IBPS कंपनीसुद्धा जिल्हा परिषदचे जे जे पेपर्स झालेले आहेत ज्या ज्या पोस्टसाठी त्यांची यादी जाहीर करू शकते, ज्या पोस्टचा पेपर झालेला आहे त्यांच्यासाठी. तर ही एक प्रक्रिया पार पडण्याची शक्यता आहे आणि ते जर केलं तर ज्या उमेदवारांचा पेपर झालेला आहे त्यांना त्यांचे मार्क्स त्या ठिकाणी कळू शकतील. पण पहा, जोपर्यंत आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक हे पेपर पार पडत नाही तोपर्यंत तरी निकालाबाबत आपण एकदम कन्फर्म सांगू शकत नाही. या संदर्भात कोणतीही ऑफिशियल अपडेटसुद्धा प्राप्त झाली नाही. जशी काही अपडेट येईल तसं आपण आपल्या चॅनलवर कळवूच. तर या ठिकाणी आपल्याला हे लक्षात आलं की IBPS जे आहे ते ॲन्सर की नाही तर सरळ लिस्ट जाहीर करू शकते. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा.